नमस्कार मित्रांनो, chokhandall Potoba यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे निलंगा राईससोबत खाण्यासाठी रस्साची रेसिपी किंवा हाच रस्सा बिर्याणीबरोबर सालन म्हणून वापरला जातो.
आता
आता हे बनवणार आहे आपण बटाट्याचा रस्सा, पातळ रस्सा असतो निलंगा राईसोबत पातळ रस्सा.
निलंगा राईस बरोबर देण्यासाठी. हम्म.
तर याच्यामध्ये दोन ते तीन पॅकेट तेल येणार.
हा
तब्बल आपण चाळ तीस ते चाळीस लिटर किंवा पन्नास लिटर रस्सा बनवतो आपण.
हा
रस्सा एकदम एक नंबर क्वालिटीचा रस्सा लागतो सोबत. याला याच्यामध्ये तेल ॲड केलं आपण. जिरा शंभर शंभर ग्राम जिरा टाकतो, जिरे टाकतो शंभर ग्राम जिरा टाकतो.
जिरे टाकणार आहे,
त्याच्यानंतर येईल अद्रक लसूण पेस्ट, हा एक शंभर ते दीडशे ग्राम आपण ॲड करणार आहोत कांदा लसूण पेस्ट आणि टमाट्याची पेस्ट, हे गिरवीसाठी.
अद्रक लसूण पेस्ट. हा, कांदा लसूण पेस्ट आणि टमाटा पेस्ट
हा आपण दोन्ही मिळून एक दीड किलो पेस्ट लागते.
दोन्ही मिळून दीड किलो पेस्ट.
हा चांगली लाल होईपर्यंत आपण त्याला हे करून घ्यायचं. हळद स्वादानुसार हळद टाकून घ्यायची, मिनिमम पन्नास ते साठ सत्तर ग्रॅम हळद येईल याच्यामध्ये.
हम्म.
त्याच्यात टाकणार आपण मिस मिरची टाकणार आहे, मिरची पावडर एक अर्धा किलो मिरची पावडर येईल याच्यात अंदाजा पडतो.
मिरची पावडर.
त्याच्यानंतर येईल आपला घरगुती मसाला.
हे गरम मसाला टाईप आहे मसाला का?
हा गरम मसाला टाईप आपले सगळे मसाले तयार करून घरगुती पद्धतीने वाटून त्याला तयार करतो आपण.
हा
आपला स्पेशल लातूरचा मसाला येऊन निलंग्याचा आपला निलंगा राईचा मसाला आपला त्याच्यामध्ये थोडा ॲड करायचा.
हा
घरकुल पावडर,
फुल मसाला पावडर,
हा घरकुल मसाला पावडर दोन ते चार पॅकेट घरकुलचे टाकून द्यायचे, पाच पाच रुपयाची पुडी. मिनिमम एक तीस ते चाळीस ग्रॅम मसाला पावडर टाकायची घरकुलची. त्यामध्ये ॲड करतो आपण हे शेंगदाणा, हा शेंगदाणा कूट टाकतोय आपण.
शेंगदाणा कूट
त्याच्यामध्ये शंभर ते दोनशे ग्रॅम शेंगदाणा कूट येईल. हे टाकून दिल्यानंतर चांगलं याला मिक्स करून घ्यायचं.
मिक्स करून घ्यायचं.
एक पन्नास ग्रॅम कस्तुरी मेथी, त्यानंतर आपलं कोथिंबीर, कढीपत्ता ऍड करून घ्यायचा. स्वादानुसार कढीपत्ता टाकायचा मध्ये. जवळपास अर्धा किलो मीठ लागेल याला.
अर्धा किलो मीठ.
हा, झाली आपली गिरवी तयार.
ग्रेव्ही तयार झाली.
हा, आपण याच्यामध्ये ऍड करणार आहोत बटाटा, बॉईल केलेला बटाटा.
बॉईल केलेला बटाटा.
हा
साधारण किती किलो असेल तो?
सर, याच्यामध्ये साधारण दोन ते चार किलो बटाटा येईल. आता थोडंसं याला पेस्ट हे करावं लागेल, थोडं बॉईल करायचं बटाटा चांगलं. चालू करू,
चालेल.
आता आपण हे बटाटा पेस्ट टाकून घेतो याच्यामध्ये.
हां.
पाणी त्याच्या पाणी पाणी पाणी.
आता हे उकळी आले, उकळी आली की रेडी काय?
हा, रेडी. आता नंतर कसं आहे, हे आपण सगळं पाणी ऍड करून घेतलेलं आहे.
हां
स्वच्छ पाणी आहे पियायचं कॉर्पोरेशनचं. त्याच्यामध्ये पाणी ऍड करून झालंय. तब्बल हे भाजी बनली आपली जवळपास तीस तीस लिटर भाजी तयार आहे आपली. हे सध्या
हां
तीस ते चाळीस लिटरची भाजी तयार आहे आपली. तीस ते चाळीस लिटरचा हा रस्सा तयार आहे.
हां
हे बटाट्याचा रस्सा आहे निलंगा राईससाठी. लोकांना रस्सा पण आवडतो इथं, त्याच्यामुळं आपण रस्सा तयार केलेला आहे.
हां हां.
दुसरं आहे आपली ही भाजी तयार झाली आहे निलंगा राईससाठी. आता रेडी भाजी आहे. ते तब्बल हे शंभर ते दीडशे दोनशे लोकांसाठी आपण भाजी तयार केलेली आहे. आरामात त्याच्यामध्ये दोनशे ते अडीचशे लोक खातील अशी भाजी आहे आपली. ते
<laughs> द्यायचं नाही होय.
Received Paytm payment of thirty rupees.
वाटल्या पाण्याचं.